श्री गणेशाय नमहा. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे पंचांग.
तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
वार शनिवार. विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधीनाम, शके एकोणीसशे शेहेचाळीस, महिना मार्गशीर्ष, कृष्ण पक्ष, आयन उत्तरायण, हेमंत ऋतू. दिनविशेष आज उत्तरायण प्रारंभ. तिथी दुपारी बारा बावीस पर्यंत षष्ठी. नक्षत्र पूर्वा. सूर्यराशी धनु, चंद्रराशी सिंह, करण विष्टी, योग प्रीती सायंकाळी सहा बावीस पर्यंत. सूर्योदय सकाळी सात सात, सूर्यास्त संध्याकाळी सहा सहा. Shubh muhurt प्रॉपर्टी खरेदी. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकोणचाळीस ते बारा दु एकवीस. ब्रह्ममुहूर्त पहाटे पाच तेरा ते पहाटे सहा एक. अमृतकाळ रात्री अकरा दहा ते उत्तर रात्री बारा छप्पन्न. आज वार शनिवारची रांगोळी. शनिवारचा वार मंत्र ओम श्राम श्रीम श्रूम शनैश्चराय नमः.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.